कांदिवलीतील गटप्रमुख, मग उपशाखा प्रमुख, त्यानंतर शाखा प्रमुख आणि नंतर खेडचे आमदार असा दैदिप्यमान प्रवास करणारे ज्येष्ठ नेते रामदास कदमांनी दापोलीत खऱ्या अर्थाने विकास केल्याचं कार्यकर्ते सांगतात. कोकणात shivsena ज्यांनी वाढवली त्या मोजक्या नेत्यांमध्ये रामदास कदमांचं नाव घेतलं जातं. दापोली विधानसभेची निवडणूक यंदा चांगलीच रंगत आली आहे. महायुतीकडून विद्यमान आमदार yogesh kadam यांच्यावर पुन्हा विश्वास दाखविण्यात आलाय. त्यांच्या विरोधात ठाकरे गटाकडून संजय कदम यांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या दापोलीतील निवडणूक ठाकरे गटाने प्रतिष्ठेची केली असली तरी आमदार yogesh kadam यांच्या विकास कामांमुळे ती शेवटच्या टप्प्यात एकतर्फी वाटत असल्याचं राजकीय जाणकार सांगतात. दापोली मतदारसंघात आमदार yogesh kadam यांनी shivsena शिंदे गटाची खऱ्या अर्थाने बांधणी केली. सूक्ष्म नियोजन, विकासाची दृष्टी आणि अभ्यासू प्रवृत्ती या त्रिसूत्रीच्या जोरावर yogesh kadam यांनी दापोलीचा चेहरा मोहरा बदललाय. mahayuti सरकारमुळेच अवघ्या 2.5 वर्षात या मतदारसंघातील लोटे येथे कोको कोला सारखी आंतरराष्ट्रीय कंपनी आली. कोको कोला कंपनीच्या माध्यमातून स्थानिक 3500 तरुणांच्या हाताला काम मिळालं. विशेष म्हणजे या कंपनीत केवळ स्थानिकांनाच प्राधान्य देण्यात आलंय. या कंपनीत एकही परप्रांतीयास स्थान नसेल अशी ग्वाही आमदार yogesh kadam यांनी दिली होती. एवढ्या मोठ्या कंपनीमुळे दापोलीच्या विकासाला चालना मिळाली हे मान्यच करावं लागेल. लाटवण ते विसापूर रस्त्यासाठी 55 कोटी, विसापूर ते दापोली रस्त्यासाठी 141 कोटी आणि दापोली ते खेड रस्त्यासाठी 138 कोटींचा निधी आमदार yogesh kadam यांनी आणला. mahayuti सरकारचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या कोस्टल हायवेवर खाडी पूल व्हावं असं दापोलीकरांची मागणी होती. त्यानंतर आमदार कदम यांच्या मार्फत पाठपुरवठा सुरू होता. त्या मागणीला यश येऊन बाणकोट खाडी पुलाच्या कामासाठी 409 कोटी, केळशी खाडी पुलासाठी 148 कोटी रुपये शासनाने मंजूर केले. विकासाच्या कागदावरचे आकडे न दाखवता प्रत्यक्षात विकासपूर्ती करून दापोली विधानसभा मतदारसंघात आमदार yogesh kadam यांनी सुमारे 2000 कोटींहून अधिक रुपयांचा निधी खेचून आणला. या विकास निधीतून या मतदारसंघात विकास कामं झाली, काही विकास कामं सुरू आहेत. खेड, दापोली, मंडणगड आदी भागात रस्ते, वीज, पाणी, अन्य नागरी सुविधा आमदार कदम यांनी प्राधान्य देत सोडविल्या. आमदार yogesh kadam यांनी आणलेल्या 2000 कोटींचा विकास निधी हा आतापर्यंतचा विक्रमी निधी ठरलाय. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाच्या विचारांशी प्रतारणा करत केवळ मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत विराजमान होण्यासाठी काँग्रेसची सलगी करून uddhav thackeray यांनी कट्टर शिवसैनिकांना संपवण्याचं षडयंत्र रचल्याचा आरोप ज्येष्ठ नेते रामदास कदम आणि आमदार कदम यांनी अनेकदा केला. ज्या शिवसैनिकांनी रक्ताचं पाणी करत shivsena घराघरात पोहोचवली तीच shivsena आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वळचणीला जाऊन पडल्याचं दुःख दापोलीतील कट्टर शिवसैनिकांना आहे. त्यामुळे shivsena शिंदे गटात गेल्या काही दिवसांपासून रोज पक्षप्रवेश होताना दिसतायत. याचा फायदा आमदार कदम यांना येत्या निवडणुकीत होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. दापोलीत यापूर्वी shivsena शिंदे गट आणि भाजपमध्ये गैरसमजातून वाद होते. त्याचा फटका स्थानिक निवडणुकांमध्ये महायुतीला बसला. मात्र दापोलीतील विकास कामांचा वेग कायम ठेवायचा असेल तर एकी दाखवावीच लागेल हे स्थानिक महायुतीच्या कार्यकर्त्यांना जाणवलं. मतदारसंघात mahayuti बळकट व्हावी म्हणून दोन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक स्वतः आमदार yogesh kadam यांनी पुढाकार घेऊन घेतली. त्यानंतर भाजप नेते रवींद्र चव्हाण यांनी वाद मिटल्याचं जाहीर करत भाजपचे कार्यकर्ते हे आमदार yogesh kadam यांचा प्रचार करतील असं जाहीर केलं. सध्या तिन्ही पक्ष एकत्रितपणे आमदार yogesh kadam यांचा प्रचार करत आहे. त्यामुळे विजयाच्या शक्यता देखील वाढल्या आहेत.